एवढे याच्यातच घडलेले आहेत.
आता दिवसभर पोरी गायब होतात.
12:30च्या नंतर.
तेवढं इथं कळलं का म्हणजे?
त्यांना वरती बघायचं आणि चौकट सोडत
आम्ही साईडला शोधायला लागलो इकडे तिकडं. कधी जातच नाही मुली त्यांच्याकडे, जात नाही, आम्ही बोलत नाही, त्यांच्या बोलत नाही. आमच्या कसं असं कधी आपल्याला जाणवलं नाही का माणूस नाही, अजिबात नाही.
मुली ओळखत होत्या का त्या माणसाला?
कोणी नव्हतं.
ओळखतच नाही.
जाणून बुजूनच झालं काय?
या टायमात तर ते खाऊ पिऊन हे झोपून जायचे, ते पार 11-12
12 वाजता बारमध्ये कामाला होते ते. त्याच्या याच्या टाइम 11-12 वाजता तर आपण काय जेवण खाऊन घरी
तुम्हाला ते
आज या ठिकाणी राजगुरुनगर पोलीस स्टेशनच्या ठिकाणी आम्ही राजगुरुनगर येथे दोन अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या अनुषंगाने आम्ही अखिल भारतीय मातंग समाज चळवळीच्या वतीने जाहीर निषेध प्रकरण आम्ही साहेबांना सांगितलं भेट घेऊन का अशा काही घटना होत असतील तर ते काय बरोबर नाही आणि आज ह्या चिमुकल्यांवर अशा प्रकारे अन्याय अत्याचार झाला. त्याच पद्धतीने समाजातील अनुसूचित जातीतील लोकांच्यावर अशा प्रकारे अन्याय अत्याचार होत आहेत आणि याला जरब बसावी म्हणून ह्या पोलीस स्टेशनला आम्ही समाजाच्या वतीने जाहीर निषेध निवेदन देत आहोत. मित्र हो, आज या ठिकाणी मुलींवर अशा पद्धतीने अन्याय होणे हे काही बरोबर नाही आणि पोलीस खात्याने सुद्धा, गृह खात्याने सुद्धा या बाबीवर लक्ष देऊन संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा आणि जो नराधमाने अशा पद्धतीने हत्या केलेली आहे त्याला एन्काउंटर समाजाच्या पुढं करावं अशी आमची कळकळीची विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आज अत्यंत खेदाने सांगावं असं वाटतंय, खेडसारख्या या नगरीमध्ये जे आता ज्याचा आता नुकतंच औद्योगिकरणाच्या मार्गाला आलेली नगरी आहे, अशा ठिकाणी आपल्या दोन लहान भगिनी, भगिनी कसल्या हो, आपल्या मुलीच त्या, आपल्या मुलींच्या बाबतीत अशी दुर्दैवी घटना घडावी, त्यांच्यावर अशी काळाने ओढा घालावा. सख्या दोन बहिणींचा एकाच दिवशी एका नराधमाकडून त्यांच्यावर अत्याचार करून त्यांचा अक्षरशः निर्घृण असा खून करण्यात येतो आणि पुन्हा तो नराधम पळून जायच्या तयारीत असतो. काय ही समाज कुठल्या दिशेला चाललेला आहे? याला मी तर म्हणेल याला सर्वस्वी आपल्या येथील समाज सुद्धा जबाबदार आहे. आपण ज्यावेळेस एखाद्या परप्रांतीयाला आपल्या इथं थारा देतो, त्याला दुकान देतो, त्याला गाळा देतो, त्याला ऑफिस देतो, त्याला घर देतो राहायला, आपण खरंच शहानिशा करतो का की ही व्यक्ती खरंच त्या योग्य आहे का, ती लायक आहे का? आज हा परप्रांतीय कोण कुठला कुठून येतो, त्याला आपल्या भूमीतल्या आपल्या माता भगिनीची त्याला कधीच कदर असणार नाही. याची सर्व भाडेकरूंनी, इथल्या मालकांनी यांनी नोंद घ्यावी की आपण कोणाला भाड्याने देतो. 2-4 रुपयासाठी तुम्ही परप्रांतीयांना दुकानात फाटून देता आणि तेच परप्रांतीय पुन्हा आपल्या लेकीबाळींच्या आबरू लुटतात, त्यांना पळून घेऊन जातात, आपल्या लेकीबाळी भेटत नाहीत, कुठं त्या युपीला जातात, कुठं बिहारमध्ये जातात, वर्षानुवर्ष त्या लेकीबाळींचे हाल कुत्रं खात नाही अशी त्यांची अवस्था होती. माझं तर एकच म्हणणं आहे की आता तरी ह्या जागा मालकांनी, घर मालकांनी, ऑफिस मालकांनी स्वतःच्या विचारामध्ये बदल करावा आणि 5 आणि 10 हजाराच्या भाड्यासाठी आपल्या लेकीबाळींचा असा छळ होऊन देऊ नये, त्यांचा जीव जाऊन देऊ नये, अशी मी अखिल मातंग समाज चळवळ महाराष्ट्र राज्याच्या वतीने विनंती करतो. आणि या झालेल्या घटनेचा खेड या ठिकाणी आज जी काही घटना घडली याचा मी जाहीर निषेध करतो आणि मी पोलीस प्रशासनाला आणि इतर प्रशासनाला, तहसील असेल किंवा प्रांत असेल, यांनाही विनंती करतो की ह्या घटनेचा लवकरात लवकर छडा लावून त्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी असं मी या ठिकाणी विनंती करतो. जय लहूजी, जय अण्णाभाऊ.
प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी जय लहूजी, जय भीम. मित्रांनो, राजगुरुनगर शहरामध्ये 25/12/2024 रोजी दोन चिमुरड्यावर एका परप्रांतीय नराधमाने अन्याय अत्याचार करून त्यांना निर्घृणपणे त्यांची हत्या केलेली आहे. त्या अनुषंगाने आज अखिल मातंग समाज चळवळीच्या वतीने राजगुरुनगर पोलीस स्टेशनला इथे सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आलेले आहे आणि निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आलेली आहे की सदर आरोपीला भर दिवसा अशा भर चौकामध्ये सर्वांच्या समक्ष अशी फाशी देण्यात यावी. याचं कारण असं आहे का जो कोणी दुसरा असं पुन्हा असं कृत्य करायला धजावणार नाही, म्हणून आमची अखिल मातंग समाज चळवळीतर्फे, महाराष्ट्र राज्याच्या चळवळीतर्फे ही अशी मागणी आहे का त्या नराधमाला फाशीची शिक्षा हे भर चौकामध्ये लोकांसमोर व्हायला पाहिजे आणि अशी ठामपणे आमची मागणी आहे. आणि मी अखिल मातंग समाजाच्या चळवळीच्या वतीने स्थानिक पोलीस स्टेशन इथलं राजगुरुनगर पोलीस स्टेशनला माझी विनंती आहे का ह्या राजगुरुनगर शहरामध्ये बेकायदेशीरपणे परप्रांतीय इथं राहतात, त्यांची सखोल चौकशी करावी. भाडेकरूला, रूम मालकाला त्यांना त्यांचे भाडे मिळतंय, परंतु कोण राहतोय, का राहतोय हे अनागोंदी असा खूप भोंगळ कारभार चाललेला आहे. तरी इथल्या पोलीस स्टेशनला माझी अखिल मातंग समाज चळवळीतर्फे विनंती आहे का तुम्ही अशा भाडेकरूंची चौकशी करावी. परप्रांत
खेड तालुका ठिकाणी राजगुरुनगर येथे ज्या दोन मुलींवरती अन्याय अत्याचार झाला आणि त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली, त्यांच्यावरती, त्या आरोपीवरती कठोर कारवाई झालीच पाहिजे असा अखिल मातंग चळवळ यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे.
छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये माता भगिनींना एक चांगलं दर्जाचं स्थान दिलं जात आहे, पण ह्या महाराष्ट्रामध्ये आज ह्या कुठेतरी कृत्य वाईट घडण्याचं कारण म्हणजे का, तर फक्त हे परप्रांतीयांनी जो शिरकाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी मी या शासनाला व या पोलीस प्रशासनाला मी एवढंच फक्त सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून की हे परप्रांतीय आपल्या राज्यामध्ये येत आहेत, यांच्यावरती तुम्ही कडक आदेश काढणं गरजेचं आहे व जो कोणी यापुढे किंवा इथून पुढे ह्या ज्या घटनेतला पण आरोपी यांच्यासाठी इथले स्थानिक PI असतील, पोलीस निरीक्षक असतील व मुख्यमंत्री असतील, यांनी कोर्टाचा आदेश घेऊन या तात्काळमध्ये एन्काउंटर करण्यात यावा, ही मी अखिल भारतीय मातंग समाजाच्या चळवळीच्या वतीने मी आपणास मागणी करत आहोत. जय भीम, जय लहुजी.
छत्रपती शिवरायांच्या पावनभूमीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना वंदन करून आज या ठिकाणी आम्ही खेड पोलीस स्टेशन या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी जमण्याचं कारण असं आहे की वारंवार अन्याय अत्याचाराच्या घटना घडत चाललेल्या आहेत. एक घटना म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी, दुसरी घटना म्हणजे सरपंचावर झालेला हल्ला संतोष देशमुख, तिसरी घटना म्हणजे कल्याणची आणि आज ही चौथी घटना ती म्हणजे खेडची. अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. बघा तुम्ही, वारंवार वारंवार घटना घडत चाललेल्या आहेत. सरकार येतंय जातंय बदलतंय, परंतु निर्णय काय बदलत नाही. जे घटना आहेत त्या वारंवार वारंवार होतच चाललेल्या आहेत. याला पर्याय काहीतरी शोधला पाहिजे. जर आरोपी जर त्या प्रकारे सापडला, त्या दोषीमध्ये सापडला तर त्याला फास्ट कोर्ट, ज्याप्रमाणे सगळ्यांनी आता विनंती केलेली आहे की फास्ट कोर्टमध्ये चालून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, ती तात्काळ देण्यात यावी. त्याला अतिशय म्हणजे कुठल्याही प्रकारचा वेळ न दवडता तात्काळ फाशी देण्यात यावी. हे बघा, कायम आम्ही बघा हे निवेदन देतोय, निवेदन देणार, घरी जाणार, परंतु निवेदन देऊन पोलीस स्टेशन सुद्धा त्याला जबाबदार असते. पोलीस स्टेशनने सुद्धा तात्काळ त्यावर ॲक्शन घेऊन प्रत्येक गोष्टीवर तात्काळ नजर टाकून त्या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे. माझी पोलीस स्टेशनला सुद्धा विनंती आहे आणि जे सरकार असेल त्या सरकारला सुद्धा विनंती की अशा घटना कृपा करून आपण याला आळा घालावा, काहीतरी नियोजन करावं आणि या गोष्टींना जे परप्रांतीय इथं आलेले आहेत, जे परप्रांतीय इथं ताबा घेतात हळूहळू, त्या प्रकारे त्यांच्यावर सुद्धा एक आळा बसला पाहिजे. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्यांना म्हणजे ज्या समाजावर होणारे अन्याय आहेत ते इतर कुठल्या समाजावर असून, परंतु आमची संघटना या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध कायम अखिल मातंग समाज चळवळ ही कायम पाठीशी उभी राहणार आहे. आणि जे आत्ता जी घटना झालेली आहे त्या घटनेला जो कोणी जबाबदार असेल त्याला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ती पण चौकात झाली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची विनंती आहे. धन्यवाद.
आज राजगुरुनगर या ठिकाणी सर्व संघटनाच्या माध्यमातून राजगुरुनगर पोलीस स्टेशनचे PI यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आणि तसेच आता आम्ही जी काय आमची अखिल मातंग चळवळ आहे त्या चळवळीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही पोलीस अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन यासाठी दिलेलं आहे की ज्या 25 तारखेला जो काय त्या दोन मुलींवर अत्याचार करून निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे, खरं तर ही गोष्ट ज्यावेळेस आमच्या कानावर पडली, खऱ्या अर्थाने आमचे मेंदू सुन्न झालेले आहेत. अशा प्रकारचा काही प्रकार घडू नये ही अपेक्षा आपण नेहमी बाळगत असतो, परंतु अशा प्रकार घडल्यामुळे भीतीचं वातावरण राजगुरुनगर शहरामध्ये पसरलेलं आहे. आणि त्या नराधमाला खऱ्या अर्थाने आमची मागणी आहे सर्व समाजाची, चळवळीची, सर्व संघटनांची की तो जो नराधम आहे त्याला मरेपर्यंत फाशी झाली पाहिजे, परंतु ती फाशी देत असताना त्याला खुल्या मैदानामध्ये जनतेसमोर खुले आम फाशी देण्यात यावी, म्हणजे जेणेकरून समाजामध्ये इतर इतर ठिकाणी कुठेही असा प्रकार घडणार नाही, याचा जबर बसेल आणि शासनाचा वचक बसेल, शासनाचा त्याच्यावरती धाक राहील. या प्रकारची फाशी या नराधमाला दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सर्व समाजातल्या घटकांवर जे मागासलेला आहे वर्ग त्याच्यावर अन्याय अत्याचार होत असतो आणि हा अन्याय अत्याचार कुठेतरी थांबला पाहिजे याची दखल मुख्यमंत्री, गृह खातं आणि देशाने सुद्धा घेतली पाहिजे. आणि आमची मागणी आहे की हे जो काही प्रकार घडलेला आहे याची गांभीर्याने दखल घेऊन फास्ट कोर्टामध्ये त्या केस चालवून या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे.